एक सामान्य शेतकरी कुटुंबातील होतकरू तरुण, ज्यांनी आपल्या कर्तृत्वावर तसेच सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे महाराष्ट्र राज्य सरचिटणीस वैभव खेडेकर यांच्या मार्गदर्शनामुळे मनसेच्या तालुकाध्यक्ष पदापर्यंत मजल मारली, असे एक उभरतं नेतृत्व संदीप फडकले यांचा वाढदिवस कुणबी सेवा संघ लवेल विभागातर्फे मोठा धुमधडाक्यात साजरा करण्यात आला. या प्रसंगी त्यांनी संस्थेला 80 खुर्च्या भेट स्वरूपात दिल्या. यावेळी संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर श्रीकांत चांदिवडे यांनी त्यांचा सत्कार करून पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. महिलांनी त्यांचा औक्षण केलं. त्यानंतर केक कापण्यात आला. उपस्थित सर्वांनी संदीप फडकले यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी मनसे नेते वैभव खेडेकर, संस्थेचे उपाध्यक्ष पाडावे गुरुजी, सचिव राजाराम आगरे, खजिनदार दीपक वामने, कृष्णा आगरे, खेड तालुका ओबीसी संघटना तालुकाध्यक्ष दीपक शिगवण, संतोष नलावडे, नंदू साळवी, अनिल तळेकर, गणपत आगरे, संस्थेचे सभासद आदी मान्यवर उपस्थित होते.